सोशल मीडियाचे वेड फक्त लहान मुलं किंवा तरुण पिढीलाच नाही तर अनेक वृद्ध महिला आणि पुरुषांना देखील लागलेलं आहे. अनेकदा ही वृद्ध मंडळी तरुणांनाही लाजवेल असं रील्स बनवताना तसेच डान्स करताना दिसतात. एकीकडे काही वृद्ध मंडळी तरुणाईला सोशल मीडियापासून दूर राहण्याचा सल्ला देतात, तर दुसरीकडे काही वृद्ध व्यक्ती तरुणांसोबत सोशल मीडियावर रील बनवताना दिसतात. असे व्हिडिओ सोशल मीडियावर क्षणार्धात लाखो व्ह्यूज मिळवतात. आता देखील अशाच एका आजीचा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, जो पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. वय, परिस्थिती काहीही असो, जगताना आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद लुटता आला पाहिजे. असे खूप कमी लोक असतात जे आयुष्यातील दुःख वेदना विसरून आनंदाने जगतात. या व्हायरल होणाऱ्या आजी देखील जवळपास ऐंशीहून अधिक वयाच्या आहेत, तरी त्यांच्यातील उत्साह एखाद्या तरुणीला लाजवेल असा आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक आजी एका तरुणासोबत मुझसे अब दूर ना जा या गाण्यावर रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहे. यावेळी आजीचा लुक देखील पाहण्यासारखा आहे. शिवाय त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन देखील अनेक जण पाहून कौतुक करताना दिसत आहेत. तसेच अनेक जण या व्हिडिओला ट्रोल करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीनं अहो थांबा थांबा आजीबाई असं कॅप्शनमध्ये लिहिलंय. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला असून यावर आतापर्यंत अनेक व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत. तसेच यावर अनेक युजर्स comment करताना देखील दिसत आहेत. एका युजरनं कमेंटमध्ये लिहिलंय की अरे बापरे, हे काय सुरू आहे, तर दुसऱ्या युजरनं लिहिलंय की दात पडतील आजी तुमचे. दरम्यान यापूर्वी देखील अशा अनेक वृद्ध मंडळींचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले, ज्यातील एक व्हिडिओ फक्त आजीबाई पाण्यात उडी मारून पोहताना दिसल्या होत्या, तर कधी बाईक चालवताना दिसल्या होत्या.